तुम्ही मंदिराचा इंटरेस्ट पाहू शकता. असं वाटते की बाहुबलीच्या सेटअपवरती आलो आहे. मंदिराच्या चारी बाजूने 22 गोमुख आहेत, त्याच्यातून नर्मदा नदीचे पाणी पडत असते. ह्या ठिकाणी 3 मुख्य मंदिर आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे संदीप पाटील आणि तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी आलो आहे गुजरातच्या पोईचामध्ये स्थित असलेल्या श्री नीलकंठ धाममध्ये दर्शन घेण्यासाठी. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही इथे 10 रुपयाचे एंट्री तिकीट घेतला. आता मी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आलो आहे. हा प्रवेशद्वार पाहून असं वाटते की जणू बाहुबलीच्या सेटअपवरती आलो आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर सुरुवातीला सिंहासनावरती बसलेले श्री स्वामीनारायणचे स्टॅच्यू आहे. ह्या मंदिर परिसरात खूप सारे फाउंटन आहेत, जसा की हा भगवान श्रीकृष्णाचा सुंदर असा फाउंटन आहे. ह्या मंदिर परिसरात भगवान श्रीकृष्णाची रासलीला सुद्धा दाखवण्यात आली आहे. खरंच मन मोहून घेईल असे सुंदर दृश्य आहेत. मंदिर एरियात जाण्या अगोदर इथे भगवान शंकराचे नटराज फाउंटन आहे. मुख्य मंदिरासमोर गरुड देवाच्या प्रतिमाचे दर्शन होते. आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहत आहात तेच आहे नीलकंठ धामचे मुख्य मंदिर. येथे 3 मुख्य मंदिर आहेत. पहिला मंदिर श्री स्वामीनारायणाचा आणि त्यांच्याच बाजूला श्री कष्टभंजन देव आणि भगवान श्रीकृष्णाचा मंदिर आहे. त्याचसोबत इथे खूप सारे छोटे छोटे मंदिर सुद्धा आहेत. आता तुम्ही जे सरोवर पाहत आहात ते नर्मदा नदीच्या पाण्यापासून बनवलेले आहे. सरोवराच्या चारी बाजूने 22 गोमुख बनवलेले आहेत. सर्वप्रथम त्या 22 गोमुखाच्या पाण्याने स्नान केल्यानंतर भाविक मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जातात. तर आम्ही तर इथे स्नान नाही करणार आहोत, त्यामुळे आम्ही गोमुखाचं पाणी अंगावरती थोडा थोडा शिंपडून घेतला. तर आता मी मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. त्याच अगोदर मुख्य मंदिराच्या खालच्या भागात भगवान विष्णूचं मंदिर आहे. तर आम्ही पहिला इथे दर्शन घेतले. तर आता या पायऱ्यांवरनं वरती आल्यानंतर समोरच श्री नीलकंठ वर्णी भगवानाचं मंदिर आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यात श्री स्वामीनारायणाच्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते. त्याचसोबत त्यांच्या बाजूला श्री लक्ष्मीनारायण आणि दुसऱ्या बाजूला राधाकृष्णाचं सुद्धा दर्शन होते. ह्या मंदिराच्या कलशाच्या आतल्या भागात सुंदर अशी कलाकृती सुद्धा केली आहे. मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूने 2 मंदिर आहेत. त्यातल्याच पहिल्या मंदिरामध्ये आता मी चाललो आहे. हे मंदिर श्री कष्टभंजन हनुमानांना समर्पित आहे.
मंदिराच्या आतमध्ये हनुमानजींचे सुंदर असे दर्शन होते. हनुमंतरायांच्या पायाखाली ज्या स्त्रीला तुम्ही पाहत आहात तर ते स्त्री रूपात शनिदेव आहेत. ह्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आता मी दुसऱ्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी चाललो आहे आणि हे मंदिर बाल स्वरूप श्री घनश्यामलालचं आहे. मंदिरात श्री घनश्यामलालांची प्रतिमा ही एक पाळण्यावरती विराजमान आहे. त्याचसोबत या मंदिरात श्री धर्मदेव आणि श्री भक्तिदेवींचे सुद्धा दर्शन होते. आता आम्ही मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालत आहोत. मुख्य मंदिराच्या तिन्ही बाजूने ऋषीमुनींचे आणि भगवान विष्णूच्या 12ही अवतारांचे मंदिर बनवलेले आहेत. नर्मदा नदीच्या या सरोवरामध्ये खूप सारे शिवलिंग सुद्धा आहेत आणि या सरोवराच्या मध्यभागामध्ये भगवान शंकरांचे मंदिर आहे. तर हा नीलकंठ धाम नर्मदा नदीच्या काठी आहे आणि ह्या धाममध्ये वॉटर राईड्स आणि खूप सारे पाहण्यासाठीचे ठिकाण आहेत. हा पूर्ण धाम पाहण्यासाठी तुम्हाला इथे कमीत कमी 2 दिवस तरी लागतील. जर तुम्ही येथे आलात तर इथे राहण्यासाठीची सोय सुद्धा आहे. येथे असलेल्या तीर्थालयामध्ये 1000 ते 1500 रुपये मध्ये एसी आणि नॉन एसी रूम मिळून जाईल. इथे शॉपिंग करण्यासाठी खूप सारे शॉप सुद्धा आहेत आणि नाश्ता व जेवण करण्यासाठी कॅन्टीनची सोय सुद्धा आहे. तर हा होता गुजरातमध्ये स्थित असलेला श्री नीलकंठ धाम. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.